नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात धानय्या कौटगीमठ यांचा गौरवपूर्ण सत्कार संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकविसावा दीक्षांत समारंभ महामहिम राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या अध्यक्षतेच्या नावाखाली संपन्न झाला. या समारंभात अक्कलकोट तालुक्यातील तोळनूर गावचे सुपुत्र धानय्या गुरलिंगय्या कौटगीमठ यांना पी एच डी पदवी प्रदान करण्यात आली. या समारंभास महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, डॉक्टर गोपाल कुमुदा, श्रीनिवास मुगेराया, उपाध्यक्ष गोवा उच्च शिक्षण परिषद व निटे अभिमित विद्यापीठ, तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर आदींची प्रमुख उपस्थिती होती. या मान्यवरांच्या शुभ हस्ते धानय्या कौटगीमठ यांना डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. कौट कौटगीमठ यांनी The Literary World of Sudha Murty An Exploration या विषयावर इंग्रजी भाषेत प्रबंध सादर केला. त्यांना दयानंद कॉलेज, सोलापूर येथील इंग्रजी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर टी एन कोळेकर यांचे मार्गदर्शन लाभले. सध्या धानय्या कौटगीमठ हे के एल ई मंगरुळे हायस्कूल, अक्कलकोट येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. अद्यापपर्यंत त्यांनी एकोणऐंशी वेळा नेट, सेट, टी ई टी पात्रता परीक्षा उत्तीर्ण होऊन एक जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. त्यांच्या शैक्षणिक व संशोधन प्रवासात डॉक्टर शिवाजी शिंदे, सहाय्यक कुलसचिव, सोलापूर विद्यापीठ, डॉक्टर अमोघसिद्ध चंडके, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, तसेच अण्णाराव होरकेरी यांचे विशेष सहकार्य लाभले. या समारंभास गुरुशांत तलवार, विश्वनाथ राठोड, गुरलिंगय्या कौटगीमठ, गंगाबाई कौटगीमठ, संगीता डी के, बहुरम्मा के एम, शांतलक्ष्मी कौटगीमठ आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच के एल ई मंगरुळे हायस्कूलचे मुख्याध्यापक नंदाजी एस कदम, उपमुख्याध्यापक जी बी पट्टे, पर्यवेक्षिका आरती तोळनुरे व सर्व शिक्षक वृंद, पालक व विद्यार्थी यांनी कौटगीमठ यांचे अभिनंदन केले आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.